प्रणय आहे तिथं, प्रणय आहे तिथं. प्रणयने मला आवाज दिला, तो उरी टाकते बघा, ते खरपावशी बघा टाकली बघा, एक नंबर उरी. बाबा तू बा असती, अरे बाबा असती असती. अरे बाबा असती, पण असं का होता? नमस्कार मित्रांनो, मी Satu Patil पुन्हा एकदा चॅनलमध्ये स्वागत करते. तर मित्रांनो, भरपूर दिवसानंतर आपला व्हिडिओ येतोय आज. भरपूर दिवस झाले व्हिडिओ टाकले नाही, तर आजचा व्हिडिओ आपला स्पेशल पार्टीचा आहे. पाठीमागे बघताय बंटी आहे, आरो आहे, नैतिक आहे आणि माझा फक्त बालूबाई आहे. तर आता चालून आपण खदानीवर खायला घेतला. काय काय घेतलं आपण? राईस घेतला आहे, लॉलीपॉप घेतलं आणि चिल्ली घेतली. मच्छी नाही घेतली कारण की मच्छीला जायला टाईम नाही भेटला. मस्त डायरेक्ट रेडीमेड मागवला आहे, झालेला आहे. तर चला आता डायरेक्ट जाऊ आपण खदानीवर. तुम्हाला खदानीवर दाखवते स्पॉट कसा आहे ना, एकदम ब्रँडेड बेलपाड्याची खदान म्हणजे भरपूर फेमस आहे. एवढी पब्लिक असेल ना इथं, भरपूर म्हणजे भरपूरच पब्लिक असेल. तर चला जाऊ आता, कोण आहे कोण नाही तुम्हाला दाखवतोय. व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. पब्लिक बघा खदानीवर जायला भरपूर रस्त्यान पब्लिक बघा, रस्त्यान अजून पुरा आहे ना भरपूर तुम्हाला पब्लिक एकदम. हा तो माझा पार्टनर काकूच चला. तर चला इथं पब्लिक बघा भरपूरच आहे, रस्त्यान पब्लिक भेटते आपल्याला. खदानी मग काय असेल पब्लिक, विचार करा.
पावाला जागा नसेल,
पवाला जागा का पाण्याचा शाप चिखोल गेला असेल. ते बघा पब्लिक बघा, बंटी आहे, अरू आहे, अरू पावशी ना. चला हे बघा चाललो आता खदानी मस्त. बेलपाडा गाव तुम्हाला माहितीच आहे मस्त. काय ती झाडी, काय तो डोंगर आहे पुरं, काय ती खदान, एक नंबर, सगळा एकदम ओके मध्ये. चला वल्डेश्वरला पोहोचलो आले आम्ही. गाड्या बघा पाठीमागं किती गाड्या आहेत. तर चला आता जाऊ असते असते आपण वरती जाऊ. गाड्या बघा, गाड्या भरपूर गाड्या लावलेल्या आहेत. अजून पण पब्लिक चालूच आहे. थोडासा लेट झाला मला, 1 वाजला आली, 1-1.5 वाजला आहे. तर आपण डायरेक्ट आता खदानीवर पोहोचलेलो आहोत. पब्लिक बघा आतमध्ये तिकडे पोहोचत आहे. भरपूर मोठी खदान आहे, तुम्हाला दाखवतोय मी. ही बघा खदान, किती मोठी खदान आहे बघा, रास मोठी खदान आहे. जाव असतेच ती पुरं पुरं दाखवतो मला अजून. पब्लिक बघा, खदान भरपूर मोठी आहे, रास पब्लिक आहे रास. अजून वरती पण आहे ना, फुल आहे फुल. खदानी जास्ती वणणे आहे, छाती ब कंबर ब असा पाणी आहे. बारीक पोरांसाठी एक नंबर. ती बघा बारीक पोरं पावताना बघा, जास्ती वणणे आहे. गाड्या बघा गाड्या, भरपूर पब्लिक आहे.
वरती टेपाव बसली सगळी. ते साईडला बघ कशी बसली पब्लिक. पाणी जास्ती नाही, कंबर बाय, डोपा बघ, छाती बघ, जसा पाणी पाहिजे आहे. चाललो ना आता धबधब्याच्या इथे चाललो ना आपण, पण धबधबा नाही, भरपूर छोटा आहे. तर चला, पाऊस कमी आहे ना आता, मस्त मोसम आहे. चालू पुरं पुरं. काकूस पार्टीला आलाय. काकासनी पार्टीला काय काय आणलाय?
सगळं आणलाय बघ.
मस्त बोयटा आहे, चिकन आहे.
चिकन आणलाय, बोयटा, चिकन, कलेजी.
शिंगा आहे, कलेजी टेटा फ्राय आहे, एकदम कडकडीत. मटन आहे. ही बघा सगळी आपली पार्टीला आली. पार्टीला कुठं बसलं बघा, झाडा एकदम मस्त शांतपणे एकदम कडकडीत पाण्याच्या बाजूला, काही टेन्शन नाही. मोसम बघा एक नंबर आहे, एक नंबर खतरनाक गेला काय. तिकडे बघा खलती मस्त बांधलाय छत्री, छत्रीच्या आतमध्ये टेन्शन नाही. पार्टीला एकदम डेंजर नजारा आहे ना म्हणते.
फुल.
झाडी झाडी पाणी.
Belpada Amazon river.
एक नंबर. ते बघा खरपाव पण बसले मस्त पार्टीला, एक नंबर लोकेशन भारी आहे. खदान बघा किती मोठी आहे, भरपूर अशी मोठी खदान आहे. जास्ती पाणी नाही इथंच, फक्त दोन खड्डा आहेत, थोडासा वंड आहे म्हणजे पवानीचा, बाकी एकदम मस्त आहे. कंबर बाय, छाती बाय, डोपा बघ कसा पाहिजे ना तसा पाणी आहे. पब्लिक बघा, फुल पार्टी पब्लिक आहे. पाऊस नाही पडणार आहे तर भरपूर मोठा झरा असतं इथं, पण काही टेन्शन नाही. याच्यात जास्ती पाणी नाही, याच्यात फक्त कंबर पाणी आहे. एक नंबर ना. अजून पुढं दोन खदान आहे, तुम्हाला दाखवतोय मस्त एकदम. आम्ही जिथं चालून आली ती खदान एकदम आपली खास आहे, स्पेशल आहे ना म्हणते आपली ती नीली खदान बोलतो आम्ही तिला.
स्पेशल नीली खदान.
पवाला एकदम मजा भारी येते मस्त. पाणी जसं का स्विमिंग पूलचं पाणी कसं असतं तसं एकदम निला, एकदम निला पाणी, लय मस्त पाणी असतं. मी तुम्हाला पहिली खदान दाखवली आहे, अजून दुसऱ्या आहेत, दोन खदान आहेत पुरं. तिसरी जी खदान आहे ना तिथं मज्जा भरपूर येते. झारावाशी उऱ्या बिऱ्या टाकला भेटता. पोशील का नाही? मजा येईल तुला खावाला. पहिला खावायचं का नको? पहिला पाहू नंतर खावाला. आरू पहिला पावाचा का खावाचा? पहिला पावाचा नको, मी खातय पहिला, सगळं खपवतय. काय करू? एन्जॉय करायची. विवेक भाई स्वतः आला, विवेक भाई आपला. चालाच पाहून.
चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि राम बालूला बघायला विसरू नका.
<laughs> एक बघा दुसरी खदान आपली स्पेशल आहे, एकदम स्विमिंग पूल सारखा पाणी, निला पाणी एकदम. पवाला एक नंबर मजा येते. जास्ती मोठी नाही, बारीकशी आहे. तिथून मस्त उड्या मारायला भेटतात. पोरं आली ना पवाला. बारीकसा एक धबधबा आहे तिथं छोटासा, तुम्हाला दाखवते बघा.
तो बघा, खदान कशी आहे ना, नक्कीच कमेंट करून सांगा म्हणा. एक नंबर पाणी आहे बघा. आपण स्विमिंग पूलमध्ये गेलो का पैसे भरून पाहावं लागतं आपल्याला, इथं फुकटमध्ये एकदम टेन्शन नाही. काय झाडा बिडा एक नंबर ना. शुभम भाई चाललाय घरी. पावलास ना?
फुल पावलं, चालू करा आता.
कचकवलास काय का नाही?
कचकवला.
काय कचकवलं?
त्या आणलेल्या, त्या घरच्या आणलेला, त्या कचकवला.
ही बघा, ही तिसरी खदान. दोन खदानी तुम्हाला दाखवली आहे, ही तिसरी. ही डोंगरांवरती आहे, पण ही पवाला आवरी मजा येते नाही खदानी, एक नंबर. तिथून उड्या मारला भेटतान. याच्यान पवाने आहे, कोणतरी आहे तिथं पुरा. याच्यान फुल पवाने बालू बँक बसू थांब. इथं पण कोणतरी आहेत पावतान, चार पाच जण दिसतात तिथं. काय काय खायला आणलंय तुम्हाला दाखवतोय. पहिला आरूलाच दिला मी खावाला. अरे काय?
चटणी.
अजून?
राईस.
हा.
चिल्ली.
हा.
लॉलीपॉप, कचकोया चिकनचा.
हे कसला बघ, कचकवया चिकनचा. काय काय काय?
लॉलीपॉप बघू तर खा बिशिव तुम्ही.
बाबा बिशिव.
आता ब्रँड करायला लागल आपल्याला. स्टार्ट कर पहिला.
खावाला करायची सुरुवात. आरू बोलते खावाला करू सुरुवात. शिवाय हे बघा, राईस आणला पण, चिल्ली लॉलीपॉप सगळे. आता आम्ही बसलो न मस्त खावाला. या तुम्ही पण खावाला. या आता तुम्ही पण खायला. आम्ही खावाला केली सुरुवात मस्त. आता धुंदरावरू ना बंटी भाई?
धुंदरा, फुल धुंदरा, संडे फंडे.
मस्त खाव नंतर.
गेली.
तो बघ, अरे बाबा बाबा, त्यानी बघ. अरे बाबा थांब.
रहा नहीं जा रहा है, नहीं जा रहा है, तड़प रहा है दिल.
एक नंबर खावाला अरुण सुरुवात केली. या तुम्ही. काही थांब नाही. तो बघ, चिकन लेग पीस, लॉलीपॉप येतो, लॉलीपॉप.
लॉलीपॉपला लॉलीपॉप टेस्ट बघा तर खावा.
एक नंबर लागतंय.
एक नंबर.
खा मग, खा खा खा, कचकव. अरे बाबा, असती असती <laughs> डेंजर झालाय.
पावर आहे.
काय आहे पावर? बघू, दाखव पावर तुझी. खाता का त्याले? बाबा, असती असती बाबा, असती. खा खा, कचकव.
आम्ही हडका पण खाईल.
बाबा, यो हरकाव खाणारा माणूस डेंजर.
पीस.
हा.
आम्ही पीस पण खाईल.
शेवटचा एक लॉलीपॉप राहिलेला आहे. कोणला पाहिजे?
बना बना.
बंटी पाहिजे तुला? तुला पाहिजे?
हा.
जे म्हणजे जे बाबा, जे तुला जे. बाबा तू बा असती. अरे बाबा, असती असती.
आम्ही काही पण खाईल, पावर आहे का बोर खाईल, काही पण खाईल.
अरे बाबा, असती पण असं का होता?
पावर आहे, पावर.
खतरनाक.
दाखा.
बाबा बाबा, तू बघ चांगला डेंजर का माहिती कसला स्पीडला खाता येऊ ना.
बॉडी दाखवते.
हलवल का, हलवल का? ही कंप्लीट पोज मारते. खाऊन पिऊन झाला आपला आता. लय भारी, लय मजा आली, लय म्हणजे लय. बाहेर खावायची मजा आहे ना, लय डेंजर मजा आहे. नजारा बघा निसता.
निसर्गरम्य वातावरण.
वातावरण बघा निसता, नजारा बघा एकदम एक नंबर. चारा पाना सगळा आहे, डोंगरा खावाला मजाच एक नंबर ते. आता जाऊ आपण पवाला. अरे पावशी ना.
पवेल पवेल, आता पवाला ना सुरुवात करा.
बाबा, पवाला सुरुवात करू बोलतोय.
हवाला सुरुवात करा.
तर जाऊ पुरं पुरं आपण असतेच ती मस्त. आता पवाला करू सुरुवात, पवू आणि घरा जाऊ. खाऊन पिऊन झाला, पोट भरला म्हणजे टेन्शन नाही आता. नंतर बघू बाकीचं काय.
अरे बोरीला बोर पिकला.
अरे बोल. बोल, तुला बघून म्या टिपलाय.
बोरीला बोर पिकलाय.
विशाला लागली लडकी अशी बरी
लडकी पाहिजे.
अशी बरी लडकी पाहिजे.
कसला गाणी बोलते, एक नंबर. अरे वा, अरे कसं त्याच्याच गाणी बोल.
अरे आता त्याच्यात नवरा भूक तुझ्याच लग्नाला येऊन त्याच्यात नवरा पूजा.
आजची खदानी गेलेलो पवाला तर बँडांचा आवाज येतोय. बँड आणलं कोणतरी, लय डेंजर व्यवस्था केलेली आहे. आरूला रावण येऊ बघ, नाचायची लय घाई झाली आहे.
नाचायला काय?
खाऊन चालला परत पहिले खदानी चालू ना पवाला. तशी पवू पहिले खदानी. बघू चला बँड कसं आणलं.
हे बघा धबधबा आहे ना, एकदम मोठा नाही, म्हणजे मस्त आहे, एकदम कम्प्लीट आहे, एकदम मोठा पण नाही पाहिजे, कारण की वरती डगरा बिगरा कोसलं असा मोठा नाही पाहिजे. पब्लिक बघा धबधब्याच्या वरती पब्लिक एक नंबर आहे. आणि पाण्यान बघा रास पब्लिक आहे रास, कारण की एक नंबर खदान आहे, जास्ती वण नाही आहे, कंबर पाणी आहे आणि डोफावर छाती ब जास्ती वण नाही. भरपूर पब्लिक आहे बघा, मस्त एकदम. प्रणय आहे तिथं, प्रणय आहे तिथं, प्रणयने मला आवाज दिला, तो उरी टाकते बघा, ते खरपावशी बघा टाकली बघा, एक नंबर. उड्यावर टाकायला भेटतात, पण जास्तीत जास्त कोणी उड्या टाकू नका, त्याला माहिती आहे म्हणून त्यांनी टाकली, कारण तशी वंड आहे आणि बाकीची तर जास्ती वंड नाही, सारास पाणी आहे. आता आम्ही पवाला आलो आणि उतरतो पाण्याचं आहे बघा काय केलंय, पाणी भरपूर खजूल झालंय, कारण की पब्लिक पण भरपूर आहे ना, त्याच्यामुळे पाणी आहे ना खजूल झालंय. याला काय नाही होता, पब्लिक भरपूर आहे, पाणी आहे ना एकदम खजूल झालंय. चल, चल या. बटी, बटी ये. चप्पल नको, चप्पल नको घाल. चप्पल नको. ये पुढे. हात करा, करा, मजा करा. पावर, आईच्या गावात. एक नंबर. पाणी बघा, जास्ती पाणी नाही खदानी, छातीभर आहे.
मस्त पाव
म्हणजे पवानी नसतं जास्तीत जास्ती, दोन तीन डबका आहेत अशी, म्हणजे खड्डा आहेत तेवढंच खड्डे आहेत, बाकी सगळे तर थारा आहे, छातीभर आहे, कंबरभर आहे. अजून पुढे गेलो तर कमी आहे, कंबरभर आहे, छातीभर पाणी आहे. मस्त पवाच्या लायकीचं पाणी आहे, पण कसं आहे पब्लिक पक्की आहे ना ली, त्याची मुलं पाणी खदूल झालाय. असं इतर दिवशी आलं पण शुक्रवार बुधवार रविवार, रविवारी नाही, शुक्रवार बुधवार का टेन्शन नाही. आता पब्लिक पक्की आहे पाण्याचं.
उद्या नाचताना रील दे म्हणा.
खदान भरपूर मोठे आहे ना, एक नंबर मस्त. पब्लिक बघा भरपूर एन्जॉय एन्जॉय चालू आहे. पब्लिक बघा पाण्यात पण भरपूर आहे, सुक्यावर पण भरपूर आहे, रास पब्लिक आहे. कुठं पण बघा पब्लिकच पब्लिक. बालू भाई पण आहे. हे बघा अख्खे गोल भोवताशी पब्लिक आहे. एक नंबर मजा येते पवाला.
तो खदानीचा जावला,
<laughs> खदानीचा जावला दाखव त्याला, खदानीचा जावला तो बघा, खदानीचा जावला,
एक खदानीचा जावला, कांदा पत्ती मिक्स.
खदानीचे वरती बघा तखरं नाचता आली गाडी नेली तिकडे, साऊंड लावलाय मस्त गाडीमध्ये, एक नंबर मजा येते त्यांना बघा, जोर घातली चांगलीच.
बारीक पोरांसाठी पवाला पाणी बघा एकदम मस्त कमी आहे, जास्ती पाणी नाही. अशी कंबर बडो पाबा असा पाहिजे ना तसं आहे. इथं अजून कमी आहे आणि बारीक पोरांसाठी इथं मस्त आहे. तर कुणाल बारीक पोरं कधी पावताना बघा भरपूर अशी बारीक पोरं आहेत आणि तिथं मोठी जाऊ शकतो, म्हणजे छाती बाई पाणी इथं असतेच ती कमी कमी आहे पुरं पुरं. तर आता आम्ही चाललो घरी. माहिती तवला दादा गोल्डन मॅन बघितलं असेल तुम्ही जत्रेन, तोच तो आमचा दादा ते बसला आहे. चला असते असते आता आपण घरी जायचा. अरे चल घरा, लय झाला आता. ओय घरात जावता का नाही? जावता ना मग गाणी बोलून दाखव, एक गाणी बोलून दाखव.
वरीला वरीला जाऊया.
म्हणजे आचो आचो राम अरे पाव पाव पाव.
शेमिंदा जाऊया. आम्ही पवायला जाऊया टुक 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 जाऊ पवायला
आवाज येते बघा. तर आपला आता पवून झालेला आहे, मस्त खाला पिला आम्ही, टेन्शन नाही. भरपूर मजा केली ना म्हणजे, मस्त मजा आली. पब्लिक भरपूर आहे. अजून जवळजवळ 3:30-4 वाजलेली आहे. पब्लिक आहे ना अजूनपर्यंत भरपूर आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओ लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा होता. जास्तीत जास्त व्हिडिओ आपला शेअर करा.
पूर्ण आता झाला तर जाऊ
चॅनलवर नवीन असेल ना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू असेच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. अरे बाय कर.
Bye bye good night.
या अरुबुल पावाला या सगळ्यांनी.
भेटूया. चला.
भेटूया. हा भेटूया, कसा भेटूया बोल. बाय बाय कर, बाय बाय कर.
Bye bye tata good night bye.